नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, होईल मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता 15 मार्च पर्यंत असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार भाव. पण 15 मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार हरभऱ्याचे बाजार भाव? 15 मार्च पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये आता हरभऱ्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्यासाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की 15 मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार भाव. पण 15 मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार भाव? इथून 15 मार्च पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर एवढा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ज्याच्यामुळं तुम्हाला अशी माहिती मिळेल की हरभऱ्याची विक्री कधी करायची याच्याबद्दल मिळणारी ही माहिती 100% आपला फायदा करण्यात आपली मदत करू शकेल. तर बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्या हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही 5200 ते 5800च्या दरम्यान आहे. आता तुम्हाला सांगतो, इथून पुढे हरभऱ्याची विक्री ही वाढत जाणार आणि 15 मार्चपर्यंत हरभऱ्याची विक्री ही शिगेला पोहोचणार. याच्यामुळं साहजिक आहे की हरभऱ्याच्या बाजारभावात दबाव येणार. पण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की जर 15 मार्चपर्यंत मोठ्या स्केलवर सरकारने हरभरा खरेदी हमी भावावर सुरू केली. आता हमी भाव किती आहे? तर हमी भाव आहे सध्या 5650 रुपये प्रति क्विंटल.
तर हमी भावावर या ठिकाणी जी खरेदी सुरू होईल त्याचा आधार खालच्या स्तरावरून हरभऱ्याच्या बाजारभावाला मिळणार आणि हा जो मिळणारा आधार आहे याच्यामुळं हरभऱ्याचा बाजारभाव आपल्याला त्या ठिकाणी एका स्थिर पातळीवरती दिसेल. आता विक्री वाढली म्हणून भाव घटणार, तर खरेदी सुरू झाली म्हणून भाव वाढणार, पण हे घटना आणि वाढणे बॅलन्स आउट होऊन जाईल. आणि जर 15 मार्चपर्यंत हमी भावावर खरेदी सुरू झाली तर बाजारभाव 5200 पासून 5700 5800च्या दरम्यान दिसतील. परंतु हमी भावावर खरेदी जर 15 मार्चपर्यंत सुरूच झाली नाही तर या ठिकाणी बाजारभाव पातळी जी असणार आहे ती आपल्याला दिसणार आहे मित्रांनो या ठिकाणी 5200 पासून 5600च्या दरम्यान. कारण विक्री वाढली आणि खरेदीदार नसले की 100% बाजारभाव घसरणार, हे लक्षात ठेवून विक्रीचं करा नियोजन. आता काही जणांचं म्हणणं आहे सर भविष्य कसं आहे, मग तुम्हाला एक क्लिअर सांगतो की सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा फक्त 6 लाख टन आहे. याच्यामुळे सरकारला मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची खरेदी करावी लागणार. याच्यामुळे फेस्टिवल डिमांड जेव्हा सुरू होईल जून महिन्यानंतर तेव्हा हरभऱ्याचा बाजारभाव हा पीक होईल, म्हणजे वाढायला सुरू होईल. एकतर आवक कमी होईल आणि सण उत्सवाची मागणी वाढेल आणि सरकारची खरेदी जोमानं सुरू असेल. जर या सर्व घडामोडींचा विचार केला तर जून महिन्यानंतर हरभरा बाजारभाव 6000पर्यंत किंवा त्या पल्ल्याड गेले तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग विक्रीचं नियोजन करत असाल तर प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती ही भिन्न भिन्न आहे. जर तुम्ही 3-4 महिने थांबू शकत असाल तर नक्की 6000चा भाव मिळणार आहे आणि जर पैशाची नितांत गरज असेल तर सध्या विक्री करू शकतात, पण हमी भावावर एकदा हरभरा खरेदी सुरू होऊ द्या, म्हणजे बाजारभावाला काही ना काही खालच्या स्तरावरून आधार मिळायला सुरू होईल. तर ही सर्वात महत्त्वाची अपडेट कशाही वाटली आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशातील बाजारात आता हरभरा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. आणि व्हिडिओ आवडलाच असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.